नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि आदिवासी समाजाचे प्रमुख नेते मधुकर पिचड, वय चौऱ्याऐंशी, यांचे शुक्रवारी नाशिकच्या रुग्णालयात निधन झाले. गेल्या काही काळापासून ते आजारी होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पिचड यांचे माजी सहकारी छगन भुजबळ यांनी ही माहिती दिली. भुजबळ म्हणाले, सुमारे एक महिन्यापूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक आला होता. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. पाच सहा दिवसांपूर्वी त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते, मात्र उपचारांना यश आले नाही. मधुकर पिचड यांचा राजकीय प्रवास काँग्रेसपासून भाजपपर्यंतचा प्रवास. विधायकपदाची सलग एकोणतीस वर्षे कारकीर्द. मधुकर पिचड एक हजार नऊशे ऐंशी ते दोन हजार नऊ दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील अकोले मतदारसंघातून आमदार राहिले. मंत्री ते विरोधी पक्षनेते. एक हजार नऊशे पंच्याण्णव पर्यंत काँग्रेस सरकारमध्ये मंत्री म्हणून काम केले. शिवसेना भाजप सत्ता आल्यावर विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणून कामगिरी बजावली. राष्ट्रवादी काँग्रेसचा सहवास. एक हजार नऊशे नव्याण्णव साली काँग्रेस सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये आदिवासी विकास मंत्री म्हणून काम केले. परत भाजपकडे वळले. दोन हजार एकोणीस मध्ये मधुकर पिचड आणि त्यांचा मुलगा वैभव पिचड यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.